आम्ही भाजपाला रोखण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी, दलित अत्याचाराला आळा घालण्यासाठी इंडिया आघाडी, महाविकास आघाडीला पाठिंबा दिला आहे. सोशल मीडियावरती वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते नसले काही मंडळीकडून आमच्याबद्दल संभ्रम निर्माण करत आहे. आम्ही वंचित विरोधी असल्याचा अपप्रचार करत आहेत. स्वतः वंचित आता सध्या महाविकास आघाडीची घटक आहे, त्या आघाडीचे आम्हीही घटक आहोत. आज दलित, मुस्लिम, आदिवासींचे अस्तित्व धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे. त्याच अनुषंगाने आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असतील किंवा दीपक भाऊ केदार असेल, यांची वाटचाल एकाच दिशेने सुरू आहे. संभ्रम निर्माण करणारे एकेकाळी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना खालच्या पातळीवरती जाऊन बोलायचे, तेव्हा दीपक भाऊ केदार त्यांच्या विरोधात होते. कोणीही वेगळं नाही, श्रद्धेय आणि निष्ठावंत असलेले एकाच दिशेने आहे, हे लक्षात ठेवावे. जय भीम.